जय जय रघुवीर समर्थ. श्री मनाचे श्लोक. श्रीराम समर्थ. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वांझिजावे, परी अंतरी सज्जना निववावे, परी अंतरी सज्जना निववावे. श्लोक क्रमांक आहे आठवा. मनाचे श्लोक मधला श्लोक क्रमांक आठवा, आठ नंबर आहे. समर्थांनी आपल्याला या श्री मनाचे श्लोकवर निरूपण दिले. बघा, हा देह निरूपण करता नाही, तर ह्या देहाकडून सद्गुरू करता आहे. निरूपण करता कोण आहे? सद्गुरू. आपल्या भाषेमध्ये निरूपण म्हणतात, बाहेरच्या सनातनी भाषेमध्ये प्रवचन कीर्तन म्हणतात. निरूपण म्हणजे काय, तर ह्या समर्थ समर्थानी ह्या देहावर ह्या देहावर हं काय चुकीचा शब्द निघाला असेल तर माफी असावी, कारण ह्या देहावर समर्थानी देहामध्ये मन मन आहे की नाही, मन आणि अंतरात्मा. अंतरात्मा जो आहे, आत्मा जो आहे, तो ईश्वराची ओळख करून घ्यायला बघत असतो. पण मन हा असा असतो की जन्मालापासून मन कुठे असतो? घाणीमध्ये, बरोबर? मन कुठे असतो? घाणीमध्ये. तो मोठा झाला, हा देह अठरा वर्षाचा झाला, ह्याला जर विचारलं, सद्गुरू जर केला नाही आणि ह्याला विचारलं, कोणी सांगितलं नाही, तर ह्याला विचारलं ईश्वर कुठे आहे, तर हा देह काय सांगेल? मंदिरात आहे. कुठे आहे ईश्वर? मंदिरात दाखवेल. ईश्वराचं घर कुठे आहे? मंदिरात. कारण त्याला माहितीच नाही ह्या देहाला की ईश्वर कुठे राहतो. दुसरं काय म्हणेल, तो आकाशात राहतो ईश्वर, वैकुंठात राहतो एवढंच माहिती, पण ईश्वर काय कार्य करतो, तो कुठे राहतो हे ह्या देहाला माहिती पडत नाही. पण सद्गुरू जर केलं तर सद्गुरूच्या श्रवणातून ईश्वर कुठे राहतो, ईश्वराचे कुठे कुठे घरं आहेत, हे सगळं सद्गुरू सांगतो. पण सद्गुरू करावा लागतो तेव्हाच ईश्वराची ओळख करून भेटते. म्हणून समर्थांनी मनावर दोनशे पाच श्लोक लिहिले, अंतरात्मावर का नाही लिहिले?
कारण आत्मा हा ईश्वराच्याच अधीन असतो. कारण का, तो आत्मा कोण आहे? ईश्वर आहे. पिंडी ते ब्रह्मांडी म्हटलं ना, पिंडी म्हणजे काय? जे पिंडामध्ये आहे आहे ना, हड्डी आहे, मांस आहे, म्हणजे हे काय आहे? पृथ्वी आहे, हवा आहे, हे काय आहे? वायू आहे. जो आपल्या शरीरावर चेहऱ्यावर जो तेज आहे ते काय आहे? सूर्य आहे. तेज आहे बाहेरचं, है ना, प्रकाश. जो रक्त आहे तो पाणी दाखवलं ना बाहेरला, काय दाखवलं? पाणी दाखवलं. जे आपल्या शरीरात रक्त आहे. बाहेर नदा नद्या आहेत, नद्या, नाळे, तलाव आहेत. तसं तुम्ही देहामध्ये बघूया, नद्या आहेत ना आपल्या पण देहामध्ये आहेत की नाही? शिरा, त्या नाड्या म्हणतो ना, नाड्या, ते काय आहेत? नद्या. त्याच्यातून रक्त प्रवाह होतो होतो ना. तसंच बाहेर या पृथ्वी तलावर किती नद्या आहेत? जर वरतून वरून ड्रोनमधून कॅमेरामधून जर घेतलं तर जशा पिंडामध्ये या जशा या शरीरामध्ये जशा नाड्या आहेत ना गुरफटलेल्या आहेत, तशाच त्या नद्या पण गुरफटलेल्या आहेत. म्हणून सांगितलंय पिंडी ते ब्रह्मांडी. म्हणून समर्थांनी मनावर दोनशे पाच श्लोक लिहिले. मनाला ईश्वराकडे यायचंय, ईश्वराकडे आणायचंय. नुसता अंतरात्मा येऊन नाही फायदा ना, मन पण आलं पाहिजे. मन जर ईश्वराकडे आलं, सांगितलं देह ता गीता कीर्ती मागे उरावी. बघा तुकाराम महाराज घ्या, तुकाराम महाराजांनी अखंड त्या पांडुरंगाची भक्ती केली. अद्याप बघा तुकाराम महाराज आता आहेत का? पूर्ण देहाला घेऊन वैकुंठामध्ये गेले, पण आज त्यांचा देह नाही, काही नाही, पण त्यांची कीर्ती अमर आहे. आहे की ना अमर? ज्ञानेश्वर महाराज घ्या, ज्ञानेश्वर सुद्धा एखाद्या लहान बघा पाच वर्षाचे असताना त्यांना भगवद्गीतेचं ज्ञान प्राप्त झालं, त्या ईश्वराचं ज्ञान प्राप्त झालं. ईश्वर कुठे आहे, कणाकणांनी भरलेलं आहे, हे त्यांच्या त्यांच्या वडिलांनी त्यांना शिकवलं आणि ते पूर्ण त्यांनी काय केलं, सगळीकडे सांगितलं की ईश्वर कुठे आहे. बघा प्रत्यक्षात ईश्वर त्या म्हस म्हैशीच्या ह्याच्यामध्ये दाखवलं ना, रेडा रेडा म्हस नाही रेड्यामध्ये दाखवलं. जो ज्ञानोबा म्हणाला तोच काय म्हणाला, रेडा म्हणाला. म्हणजे ईश्वर कणाकणाने भरलेला आहे. त्यांना पण कळते त्यांची भाषा का आहे ती, पण त्यांना एवढंच, त्यांना आपल्यासारखं इंद्रिय त्यांना दिलेलं नाही. पण ईश्वर कणाकणाने भरलेले प्रत्यक्ष ज्ञानेश्वर महाराज म्हणाले. म्हणून आज ज्ञानेश्वर महाराजांचा देह नाही पण त्यांची कीर्ती आहे.
असे कितीतरी साधू संत असे कितीतरी आहेत की त्यांची कीर्ती आहे, त्यांचं देह नाही राहिलं पण त्यांची कीर्ती राहिली. असं काहीतरी करा, पण ईश्वराचंच केलं तरच कीर्ती राहील, चांगलं केलं तरच कीर्ती राहील. बघा, वाईट केलं तर कीर्ती राहील का? वाईट केलं तर रावणासारखं दहन होईल, एवढं लक्षात ठेवा. वाईट केलं तर रावणासारखं दहन होईल, पण चांगलं केलं ना, चांगलं राहिलं ना, तर जसं संतांची कीर्ती आहे ना आज गाते ना, तसं संतांसारखं कीर्ती गाणार. म्हणून संतांसारखं राहायला, संतांसारखी कीर्ती उरवायला म्हणजे उरायला राहायला पाठीमागे आपण नसताना संतांसारखी कर्म करावी, नाहीतर संतांसारखी कीर्ती राहणार नाही, धुळीस मिळेल. मना सज्जना हेची क्रिया धरावी. मनाला सांग, ह्या देहाने मनाला सांगावं की सज्जना, तू जर खरंच सज्जन असेल ना, तुझी जर कीर्ती उडवायची असेल या देहाची, कारण ह्या देहाला नाव दिलेलं आहे, मनाला नाही नाव दिलेलं. आणि मन काय करतो, माणसाचा देह खराब करतो, बदनाम करतो, है ना. या देहाला नाव दिलंय आणि मन काय करतो, ह्या देहाच्या नावाला बदनाम करत असतो. जर हा मनाने सम सोसलं ना आतमध्ये, नाही नाही, अखंड अखंड ईश्वराची भक्ती करत राहा, अखंड चांगलं वागत राहा, कोणाला जाणून बुजून दुखवू नकोस, बिलकुल दुखवू नकोस, संतांसारखं राहा. संत कधी कोणाला दुखवत नाही, अजिबात दुखवत नाही. जाणून बुजून कोणाला संत दुखवत नाही, दुखवणारे वेगळे असतात, ते संत नव्हे. असं जर मनाला सांगितलं ना तर या देहाचं नाव काय होतं, लौकिक, लौकिक होतो, कीर्ती उरते, कीर्ती. मग हा जर देह उद्या नाही राहिलं तरी त्याची कीर्ती अखंड राहणार, लक्षात ठेवा. मना चंदनाचे परित्वान झिजावे. बघा, एखादा देह म्हणतो काय कामं करायची, फुकट बसून पलंगावर खायचं. अरे त्या ईश्वराने हा देह दिलाय, पूर्ण चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून हा मनुष्य देह निर्माण केला, पलंगावर बसायला, पलंगावर बसून खायचं. बघा जरा जरा आतमध्ये या मनाकडे, मन मन कसं बघा घाणेरडं आहे, पलंगावर बसून खायला. अहो पलंगावर बसवण्यासाठी बसण्यासाठी पण मागची पुण्याई लागते, दुसऱ्यांच्या जीवावर बसून नाही खायचं.
मेहनत करायची, मेहनत. हा देह आहे ना, मेहनत करा. जेवढी मेहनत करणार ना त्या मेहनतीच्या पाठीमागे ईश्वराचं नाव घ्या. बघा, प्रत्यक्षात संत एक चोखामेला संत घ्या, किती कसे संत आहेत की त्यांनी शेताची कामं करता करता ईश्वराचं नाव घेतले, घेतलं ना. तुकाराम महाराजांनी संसार केलं, दोन बायका त्यांच्या पदरी पडल्या, दोन बायका, एकाला एकीला मूल नाही झालं म्हणून दुसरीशी लग्न केलं, दुसरीशी लग्न केलं, दुसरीचं पाय घरात पडले, पहिली बायको गरोदर राहिली. बघा, तिला दिवस गेले. हं? म्हणजे दोन बायका प्रपंचात आल्या, प्रपंच केला तरी पण त्यांची कीर्ती किती सुंदर उरलेली आहे. श्रीकृष्ण घ्या, बघा अद्यापपर्यंत त्याचा काय जन्मदिवस साजरा होतो हो, छोटा का? प्रत्यक्षात ईश्वर तो स्वतः ईश्वर असून मनु-, मनुष्यामध्ये आला ना, तरी पण चौसष्ट काळ घेऊन आला. आणि धर्म आणि अधर्म ह्यांच्यामध्ये जेव्हा विवाद युद्ध झाला तेव्हा धर्माचं रक्षण त्यांनी केलं. अद्यापर्यंत श्रीकृष्ण आहे का? पण अद्यापर्यंत त्याची पूजा करतात का हो? उत्तम उत्तम राहिला, धर्माचं पालन केलं, धर्माला साथ दिली, जाणून बुजून कोणाला दुखवलं का? गवळणींची छेडाछेड केली, पण ते त्याचं लहान वय होतं. जेव्हा तो मोठ्या युवा अवस्थेत झाला तेव्हा कोणाला छेडाछेड केली असं आहे का त्या अध्यायामध्ये? असं आहे का त्या भगवद्गीतेमध्ये? बघा हो, किती म्हणजे किती सुंदर. आणि आज त्यांचं बोलतात ना, एवढ्या सोळा सहस्र नारी भोगून सुद्धा का आहे त्यांची जन्मदिवस साजरा होतो, पण त्यांनी भोगल्या का हे पण बघा. भोगतो कोण? मनुष्य. भोगतो कोण? मनुष्य. ईश्वराला भोगायला नाही लागत. ईश्वर नाव रूप त्यांना देत असतो, त्यांना मान सन्मान देत असतो. म्हणून आज काय म्हणतात, सोळा सहस्र नारी भोगून त्याचा जन्मदिवस साजरा होतो, तो पण बाळवयाचा जन्मदिवस. म्हणजे कीर्ती उरली ना. मग त्यांनी जर भोगल्या असत्या बायका तर अशी कीर्ती उरली नसती, त्यांचा आज साजरा गोविंद म्हणून झाला नसता. त्या राक्षसाच्या हातातून सोळा सहस्र नाऱ्या सोडवल्या, सोडविल्या कोणी? त्या श्रीकृष्णानेच. आणि त्या नारी म्हणाल्या, आता आम्ही जाऊ कुठे? ज्या मा राक्षसाच्या हातात आलो म्हणजे त्यांना वाटेल का ह्या राक्षसानी आमच्यावर बराच.
मनात चंदनाचे परित्वान झिजावे. सांगितलं ना, जन्माला यायचं तर चंदनासारखं झिजायचं. बघा, एखादी पतीची पत्नी असते, पतीची पत्नी म्हणाले, बायको नाही म्हणाले, पतीची पत्नी असते ही चंदनासारखी झिजत असते. त्यांना मुलं होतात, मुलांची सेवा करते. जेव्हा ती घरात येते सून म्हणून तेव्हा ती सगळ्यांची सेवा करते. कोणाची सेवा करत नाही असं नाही. ज्या नाही करत ना त्या पत्नी म्हणून काय म्हणतात ना, पतीची पत्नी म्हणून नसते. ज्या नाही करत ती पतीची पत्नी म्हणून नसते तर बायको म्हणून असते. त्या एवढ्या सेवा करत असतात, सेवा करता करता ईश्वराची पण भक्ती करतात आणि ईश्वराची भक्ती करून ते ईश्वराच्या भक्तीमध्ये एवढ्या लीन होतात. बघा, मना चंदनाचे परित्वान झिजावे. मुलांची एवढी प्रेमाने सेवा करतात ना, जेव्हा पती पत्नीला मुलं होतात तेव्हा ती आई होते, पत्नीची आई होते तेव्हा ती मुलांचं संगोपन एवढ्या प्रेमाने करते. जर धपाटे मारून करत असेल तर तिला बरीच कामं असतील, पण जिला काम नको म्हणून अशी जर धपाटे मारत असेल ना तर समजून जायचं ही स्वार्थी असेल. लक्षात ठेवा किती फरक आहे. मग ह्या चंदनासारखे नाही झिजत तर ह्या कशा झिजतात सांगायला नको पुढे. चंदनाचं सर चंदनासारखं म्हणजे काय, चंदन जर उगळलं तर त्याचा वास ना सगळीकडे जातो. मग विचार करा, एखादी पती पत्नी पत्नी जेव्हा स चंदनासारखी झिजत असते ना तेव्हा तिचा सुगंध असतो ना तो पूर्ण गावभर दरवळत असतो. बघा, ऐकलंच असेल तुम्ही, लगेच म्हणतात अरे त्यांची सून ना किती चांगली वागते हो, किती चांगली सेवा करते. अरे अमके अमकेची बायको ना, बायको बोलतात हं, तेव्हा खूप चांगली वागते हो, काय पतीची सेवा करत असते, मुलांची पण तेवढ्याच प्रमाणे करते. हां, म्हणजे पतीची सेवा करते, मुलांचं संगोपन पण तेवढ्याच प्रमाणे तेवढ्याच प्रमाणे सासू सासऱ्यांचं बघते, हां तेवढ्याच प्रमाणे सगळ्यांचं बघत असते हो. घरातली जेवढी माणसं आहेत परिवारातली तेवढ्यांचं बघते. किती तिचा सुगंध, तिचा सुगंध किती दरवळत असतो विचार करा. ह्याला म्हणतात चंदना चंदनाचे परित्वान झिजावे. जसा चंदन उगळतो आणि त्याचा सगळीकडे सुगंध पसरतो तसा एखाद्या चांगलं वागलं ना तर असा चंदनासारखा आहे. म्हणून सांगितलंय मना चंदनाचे परित्वान झिजावे. मनाला सांगितले अरे मना असं काही तू राहना, असं काही झिज ना, चंदनासारखं झिज, पण तुझा सुगंध ना तू गेलास तरी दरवळलं पाहिजे.
एवढं चांगलं कर. तू फळाची अपेक्षा नको करू. ईश्वर पण सांगतो फळाची अपेक्षा नको करू. समर्थांनी पण सांगितले मनाला, फळाची अपेक्षा नको करूस. फळ तो ईश्वर कधी ना कधी तुला देणार, भले या जन्मात नाही देईल, नक्कीच पुढच्या जन्मात देणार. राजे लोक असंच होत नाही, जन्माला आला आणि राजा झाला. बघा त्यांचे पूर्वकर्म काहीतरी चांगले असतात, म्हणून तर राज राजाची गादी मिळते ना त्यांना बसायला. राजगादी अशीच नाही मिळत हो कोणाला. हां, एखाद्या एखाद्या जन्माला आला भिकाऱ्या पोटी, त्याला उचलला आणि गादीवर बसवलं, असं होतं का कधी? नाही ना. काहीतरी मागचे कर्म चांगले असतात म्हणून तर ह्या कर्म जन्मात काय मिळतो, राजाची गादी मिळते, असंच नाही मिळत. का सांगितले ते, मना चंदनाचे परित्वान झिजावे, असंच नाही. ईश्वराची असीम भक्ती. बघा आश्रमामध्ये जेव्हा जातो तेव्हा काय किती नियम असतात, आ नियम असतात ना तिथे. कुठे पण ईश्वराच्या चरणी जावा, मंदिरात गेले तरी तिथे नियम असतात. रांगेने दर्शन घ्या. जो रांगेने दर्शन घेतो, बोलतात ना, प्रेमाने दर्शन घेतो, भक्तीने दर्शन घेतो, तोच भक्तीचा पाया ओळखतो. जो आणि ज्याला खूप घाई असते ना संसाराची, तो कधी रांगेने दर्शन घेतो का? नाही घेत. परी अंतरी सज्जना निववावे. ह्या मनाला जागरूक कर की आतमध्ये सज्जन आहे दडलेलं, राक्षस नाही. आत बघा सगळे देहामध्ये सज्जन आहे, दुसऱ्यावर प्रेम करणार, भक्तीने भावाने. हं? ओळखायला, अरे बाबा ह्याने एवढी मेहनत केली, ह्याचा किती शरीर दुखत असेल हो, हे ओळखायला सज्जन लागतो ना. सज्जन पुरुष आतमध्ये आहे, त्याला जागरूक कर, सांगितले समर्थांनी. तो दुसऱ्याची पीडा जाणणारा तो सज्जन, असा सज्जन असतो. आ जो दुसऱ्याची पीडा नाही जाणत तो तो सज्जन नाही. तो कसा आहे? निर्दय. म्हणून सांगितलंय, ह्या मनालाच सांगितलंय सगळं. त्या सज्जनाला असे विनंती करतो, सज्जनाला जागरूक कर. कधी जागरूक होईल? जर मन, हा मन आहे ना, ईश्वराच्या अधीन केलंस, ईश्वराच्या अधीन केलंस तरच सज्जन, आतून सज्जन काय होईल? जागरूक होणार. जर ईश्वराच्या अधीन मन केलं तर, नाहीतर असं जागरूक नाही होणार. ह्या मनाला ईश्वर कुठे आहे? अरे ईश्वर तुझ्या देहामध्येच आहे, हे हे तू ओळख. तुझा जो सगळा करणारा आहे ना तो ईश्वर आहे, दुसरं तिसरं कोण नाही करत.
हे हे करणारा तुझा ईश्वर आहे. तुझं सकाळपासून उठल्यापासून जो काम करणार आहे ना, स्वतः देह नाही करत. या देहातून जर जो ईश्वर निघून गेला ना, तिथल्या तिथे पडल, चार माणसं त्याला उचलायला लागतील. सांगा, मग हा देह स्वतः काम करतो का? या देहामध्ये ईश्वर आहे, मग ईश्वराची जागा कुठे आहे? ईश्वराची जागा कुठे? पूर्ण जळी स्थळी काष्टी पाषाणी तो भरलेला आहे, पूर्ण परब्रह्म भरले आणि माणसाच्या देहामध्ये, माणसाच्या हृदयामध्ये मंदिर करून राहिलेलं आहे. हे कोण ओळ होय कोण सांगेल? सद्गुरू सांगतील, नाहीतर ह्या देहाला माहिती पडत नाही. परत एक वेळा ह्या ही ओवी पूर्ण वाचून घेते. देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वान झिजावे, परी अंतरी सज्जनाने ववावे. समर्थांनी छान आपल्याला दिलं बोध, आणि असंच बोध द्यावं. आणि हा देह सतत त्या ईश्वराच्या अधीन व्हायला पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ. ह्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका आणि पुढचा व्हिडिओ लगेच मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.